नमस्कार मित्रांनो, देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची आणखीन एक परदेशवारी सुरू झालेली आहे. यावेळेला ते अधिकृत परदेश दौऱ्यावर जाणार आहेत, म्हणजे देशाचे विरोधी पक्षनेते म्हणून परदेशात जाणार आहेत. असा त्यांचा अधिकृत परदेश दौरा शेवटचा गेल्या वर्षी एप्रिलमध्ये होता, त्यानंतर तो आता होत आहे. राहुल गांधी आता दक्षिण अमेरिकेत चालू आहे, म्हणजे चालले आहेत. ब्राझील, कोलंबिया जो ड्रग्ससाठी खूप प्रसिद्ध आहे आणि इतर दोन देश त्यांना ते भेट देणार आहेत. भारत अमेरिका संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि भारताविरुद्ध एच वन बी व्हिसा असेल किंवा मग टॅरिफ्स असतील, आयात कर वाढवला असेल किंवा इतर वक्तव्य ट्रम्प प्रशासनाकडनं केली जात असतील, या पार्श्वभूमीवर भारत आणि दक्षिण अमेरिका यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्यासाठी, तिथला व्यापार वाढवण्यासाठी दक्षिण अमेरिकेच्या राजकीय नेत्यांना, तिथल्या उद्योगपतींना, तिथल्या विद्यार्थ्यांना, त्या तिथल्या जेन झी वगैरे म्हणजे तरुण नेत्यांना भेटण्यासाठी राहुल गांधी परदेशात जात आहेत. लोकांना हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की दक्षिण अमेरिकेत जाणं आत्ता खरंच महत्त्वाचं आहे का? जे आत्ताच जेमतेम दोन आठवड्यापूर्वी राहुल गांधी मलेशिया आणि आणखीन कुठल्या देशात गेले होते, तिकडे त्यांचा हाफ चड्डीमध्ये स्कूटरवर बसून फोटो व्हिडिओ देखील लोकांनी बघितले होते. आणि बिहारमध्ये निवडणुका सुरू आहेत, म्हणजे जेमतेम महिना दीड महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत आणि बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि राहुल गांधी हे दोन तरुण नेते, राहुल गांधी तरुणच असतात कायम, पण हे दोन तरुण नेते भाजपा आणि नितीश कुमार यांचा, म्हणजे जे डी यू आणि भाजपा यांच्या युतीचा पराभव करणार असं देशातले पुरोगामी छाती ठोकपणे सांगत आहेत. आणि असं असताना काँग्रेसचे, खरं तर विरोधी पक्षांचे सगळ्यात मोठे नेते म्हणून ओळख असलेले राहुल गांधी परदेशात जातात आणि एकदा नाही दोनदा जातात. त्यामुळे लोकांना काही कळत नाही की हे नेमकं कशासाठी चालू आहे. काही जणांना वाटतं की राहुल गांधींचं गुप्त लग्न म्हणजे काहीतरी गांधर्व विवाह म्हणतात असं काहीतरी झालेलं आहे आणि त्यामुळे ते तिकडनं आवाज आला आहो की राहुल गांधी तातडीने कुठेतरी परदेशात जाऊन भेटतात.
म्हणजे याच्या मागे एक साधारणतः भारतातल्या राजकारणातला अलिखित नियम आहे की राजकीय नेत्यांच्या खाजगी आयुष्यावर चर्चा करायची नसते आणि हा नियम शिवसेनेलाही लागू होतो, भाजपालाही लागू होतो, इतर पक्षांनाही लागू होतो आणि मोठमोठ्या नेत्यांना लागू होतो की जी खाजगी गोष्ट आहे ती शक्यतो खाजगी ठेवायची असते. त्याच्यातही काँग्रेसने वेळोवेळी नरेंद्र मोदींच्या आयुष्यावर शिंतोडे उडवण्याचा, त्यांचं शिक्षण असेल किंवा त्यांचं बालवयात त्यांचा जो विवाह झाला होता त्याच्याबद्दलचं चिखल उडवायचं काम काँग्रेस वेळोवेळी करत असली तरी भाजपा मात्र या बाबतीत आपली जबाबदारी कटाक्षाने पार पाडतो. आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं कदाचित असं काहीतरी कारण असेल की इथे भारतात अधिकृतपणे असं हे करून, म्हणजे खरं तर प्रश्न होता जर असं झालं असेल तर भारतातही राहायला काही हरकत नाही, भारतीय लोक तेवढे उदार मताचे आहेत. राजीव गांधींना स्वीकारलं, सोनिया गांधींना स्वीकारलं तर राहुल गांधींना स्वीकारायला काय हरकत आहे? आणि त्यामुळे कदाचित हे कारण नसेलही. दुसरं, लोकांना वाटतं की हे म्हणजे एका मोठ्या टूल किटचा भाग आहे, म्हणजे राहुल गांधी देशाच्या बाहेर जातात आणि हे एकदा दोनदा नव्हे इतक्या वेळा बाहेर जातात की अशी माहिती समोर आलेली आहे माहितीच्या अधिकारात की दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या काळात, अर्थात तेव्हा ते विरोधी पक्षनेते तेव्हा नव्हते, काँग्रेसकडे विरोधी पक्षनेता असण्या एवढंही तेव्हा संख्या नव्हती, दोन हजार चौदा ते एकोणीसही नव्हती आणि एकोणीस ते चोवीसही नव्हती. पण या काळात राहुल गांधी म्हणजे या चार वर्षात दोनशे सत्तेचाळीस वेळा बाहेर गेले होते, दोनशे सत्तेचाळीस वेळा, म्हणजे वर्षाला बावन्न आठवडे धरले आणि पंधरा ते एकोणीस म्हणजे समजा अगदी पाच वर्ष धरली तरी आठवडे बघा किती होतात, म्हणजे साधारणतः दोनशे साठ आठवडे होतात, बावन्न गुणिले पाच दोनशे साठ आठवडे होतात. आणि या दोनशे साठ आठवड्यांमध्ये जर राहुल गांधींनी दोनशे सत्तेचाळीस फॉरेन ट्रिप केल्या असतील किंवा वेगवेगळ्या देशांना एकाच देशाला दोनदा भेट दिली तरी ती दोनदा म्हणजे दोन असं धरलं असेल कदाचित, पण तरी दोनशे सत्तेचाळीस फॉरेन ट्रिप आणि आत्तापर्यंत तीनशेहून जास्त फॉरेन ट्रिप केले आहेत. आणि गंमत म्हणजे निवडणुका तोंडावर आल्या असताना निवडणुकांच्या पूर्वी ते परदेशात जातात आणि त्यामुळे लोकांना वाटतं की हा सगळा एक टूल किटचा भाग आहे, म्हणजे काही लग्न बिग्न झालं नसावं, हे सगळं भारत विरोधी कारस्थानं करायला, कारण राहुल गांधी परदेशातनं परत आले की देशात काहीतरी वाईट घटना घडते आणि त्याच्यावर स्वार होऊन ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना किंवा भाजपाला घेरण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे नक्कीच हे परदेशात जाऊन जॉर्ज सोरोस किंवा त्याच्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्या लोकांना भेटत असावेत, त्यांच्याकडनं पैशाची तजवीज केली जात असावी, कारण गांधी घराण्याचा वगैरे काँग्रेसचा पैसा देशाबाहेर आहे. मी या तुम्हाला कॉन्स्पिरसी थिअरी म्हणा किंवा जी चर्चा कुजबूज होते ती सांगतोय आणि त्याच्यामुळे त्या खऱ्या खोट्या त्या भानगडीत मी पडत नाही आहे. पण लोकांना हा प्रश्न पडतो आणि राहुल गांधी किंवा काँग्रेस अधिकृतरित्या खूप कमी वेळा सांगतं. यावेळेला त्यांनी अधिकृतरित्या घोषित केलेलं आहे की त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की leader of opposition in Lok Sabha Shri Rahul Gandhi has embarked on a visit to South America. He scheduled to engage with political leaders, university students and members of business community across four countries. म्हणजे असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. तर बरेचदा ते काही ट्विट नाही, काही नाही, कोणाला माहीत नसतं ते कुठे गेले. पण तरी देखील दक्षिण अमेरिका याबाबत प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्राझीलला जाऊन आले. आत्ता बिहारच्या निवडणुका असल्यामुळे नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्रांचा जो तमाशा चालू आहे सप्टेंबरमधला, त्याला आता तमाशाच म्हटलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीच्या गोष्टी तिकडे होत आहेत, म्हणजे इस्रायलचे पंतप्रधान बोलत असताना तिथे काहीतरी बऱ्याच देशाच्या लोकांनी वॉकआउट केलं आणि सिरियाचे अध्यक्ष पहिल्यांदा तिथे ज्यांनी लोकांच्या हत्या केलेल्या आहेत आणि लोकांची मुंडकी, छाटलेली मुंडकी हातात घेऊन त्यांचे फोटो प्रसिद्ध झालेले आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं जातं. म्हणजे अर्थात ते त्यांनी पूर्वी केलं होतं, आता ते सुधारलेले आहेत, आता ते कोट टाय वगैरे सगळं मॉडर्न साफ झालेले आहेत आता ते. पण त्यामुळे हा जो तमाशा असतो संयुक्त राष्ट्रांचा की किंवा जसं एक शास्त्र असतं, म्हणजे एक सेल्फी काढणं, दिवाळीला सेल्फी काढणं, तसं एक संयुक्त राष्ट्रांच्या त्याच्यात जाऊन आपले विचार मांडणं हे एक शास्त्र झालं आहे. त्यांनी होत काही नाही, पण एक नेते जातात तिकडे, त्यांची दखल घेतली जाते, या निमित्ताने ते वेगवेगळ्या देशांच्या नेत्यांशी वगैरे भेटतात. पण यावेळेला नरेंद्र मोदींनी ते न करता डॉक्टर जयशंकरना पाठवलेलं आहे. म्हणजे एवढं वादळी वर्ष असताना खरं तर, आणि त्याच्यासाठी कारण दिलं जातं की कदाचित नरेंद्र मोदींसाठी बिहारच्या निवडणुका जिंकणं हे या परिस्थितीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्यांनी आपलं लक्ष पूर्णपणे बिहारच्या निवडणुकांवर केंद्रित केलेलं आहे. आणि हे खरं दिसत आहे तामिळनाडूमध्ये जिकडे काँग्रेसला भविष्य आहे, म्हणजे जी खूप कमी राज्य जिथे भाजपाचा अजून म्हणावा तसा प्रसार झालेला नाही आणि जिथे काँग्रेसला अजूनही डी एम केच्या साथीने भवितव्य आहे, त्या तामिळनाडूमध्ये जोसेफ विजय नावाच्या नवीन एका जो एक चित्रपटातला तमिळ चित्रपटसृष्टीतला सुपरस्टार आहे, पण जो आता एक नवीन राजकीय नेता म्हणून पुढे येतोय, त्याच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली, एकोणचाळीस लोकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. म्हणजे काँग्रेससाठी ही राजकीय संधी असेल.
आणि त्यासाठी खरं तर राहुल गांधींना तामिळनाडूमध्ये जायला हवं होतं, पण ते स दक्षिण अमेरिकेत जात आहेत. दक्षिण अमेरिकेचा भारताशी एकूण व्यापार बघितला किंवा तसा तो तुलनेने खूप कमी आहे. म्हणजे त्यातला जो खनिज संपत्ती वगैरे असं वगळता फार त्याच्यामध्ये नाही आहे, कारण भाषा वेगळी आहे, अंतर खूप आहे, थेट विमानसेवा नाही आहे. दक्षिण अमेरिकेत जायचं तर तुम्हाला आयदर अमेरिकेत जाऊन तिकडे जावं लागतं किंवा मग युरोपाच्या मार्गे जावं लागतं किंवा गल्फ मार्गे जावं लागतं. म्हणून फार अशा काही थेट दिल्ली ब्राझील किंवा मुंबई अर्जेंटिना म्हणजे बुनोस आयर्स वगैरे अशा काही विमानसेवा नाही आहेत. आणि त्यामुळे नेमके हे कशासाठी जात आहेत हा प्रश्न उपस्थित होतोय, खास करून तेव्हा जेव्हा नेपाळमध्ये जेन झीच्या नावावर आंदोलनं उभी करून सरकार उलथवलं गेलं. बांगलादेशमधल्या गोष्टींना एक वर्ष होतंय, थायलंडमध्येही अशाच प्रकारची परिस्थिती, अनेक देशात अशा प्रकारचं व्यवस्थेविरुद्ध आंदोलनं उभी करण्याचं एक लोण पसरत आहे, युरोपात अनेक ठिकाणी होतं आहे. असं असताना भारतात काही अशीच गोष्ट करायची आहे का, त्याचं मार्गदर्शन घेण्यासाठी गेले आहेत का, काही टूलकिट तयार करण्यासाठी गेलेले आहेत का, हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. पण जसंही म्हणलं की राहुल गांधींच्या बाबतीत केंद्र सरकारही हात टेकतं, हात जोडतं आणि आम्हाला काही माहिती नाही, आम्ही काही पाहिलं नाही, आम्ही काही ऐकलं नाही अशी भूमिका घेतं. फार तर फार तक्रार करतं की राहुल गांधी आम्हाला सांगत नाहीत, राहुल गांधी सुरक्षा घेत नाहीत. लोकांचा प्रश्न असतो की तुम्ही सरकार आहात, तुम्ही देश चालवता, तुम्हाला हे शोधायला कोणी सांग म्हणजे कोणी तुम्हाला अडवलंय? आणखीन किती वर्ष बोलणार की राहुल गांधी आम्हाला सांगत नाहीत, राहुल गांधी काय करतात हे आम्हाला माहिती नाही. पण जे काही आहे ते राहुल गांधींचा परदेश दौरा संशयाचा मध्ये तो म्हणजे काय म्हणतात भुवया उंचावायला लावणारा आहे. आता तिथे जाऊन आल्यावर नेमकं कोणतं टूलकिट सुरू होतं ते आपल्याला पाहायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.